Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल सर्पमित्र संजय नंदुरबारमध्ये. मित्रांनो, वन्य प्राणी संरक्षण संस्था या संस्थेच्या मार्फत आम्ही मागील काही वर्षापासून साप तसेच इतर वन्य प्राण्यांना वाचवण्याचं काम इथं करत आहोत. आज ढेकवद रेल्वे स्टेशन इथून मला कॉल होता की त्या लोकांनी इथं कुठला तरी साप पाहिला होता. मी इथं आलो आहे. चला मित्रांनो, बघूया साप कुठला आहे आणि त्याला रेस्क्यू करूया. मित्रांनो, स्नेक जो आहे साप तो या ठिकाणी दगडाच्या खाली लपलेला आहे. हे तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. ओके, चला मित्रांनो, सापाला कुठल्याही प्रकारची इजा न पोहोचवता आपण त्याला अगोदर बाहेर काढू.
इकडे इकडे घाबरू नको, काही नाही.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा
कोबरा आहे, कोबरा कोबरा आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, या दगडाचा खाली येऊन सनी इथे लपलेला होता. आता सध्या ऊन पण फार कडक झालेला आहे, त्याच्यामुळे गारव्याच्या शोधात तो या ठिकाणी येऊन सनी लपलेला होता. चला अगोदर तर त्याला बाहेर काढू, मग तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, जास्त मोठा नाही मित्रांनो, हा थोडा स्मॉल आहे, पण याच्यात सुद्धा तेवढंच विष आहे जेवढं एक एका मोठ्या सापात असतं. पण लहान मोठ्या सापापेक्षा लहान साप हे जास्त रिस्की असतात, कारण की त्यांना चावल्यानंतर विष किती टाकायचे याचा अंदाजा कळत नाही. त्याच्यामुळे मोठ्या सापांपेक्षा या असले लहान साप जे आहेत ते जास्त घातक ठरतात. त्याच्यामुळे असे लहान साप बघून कोणीही चुका करू नये किंवा त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, सापाच्या एकदमच जवळ गेल्यानंतर साप हा आपल्याला चेतावणी देण्यासाठी या पद्धतीने आपला फणा फैलवून आपल्याला खुणावतो की माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे म्हणून. आपल्या भागात आढळणारे ज्या प्रमुख चार विषारी साप आहेत त्याच्यापैकी हा एक आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा किंवा ज्याला भारतीय नाग आपण म्हणतो. हा विषारी साप आहे. या पद्धतीचा साप जर आपल्याला कुठे चावला तर साधारणतः एक ते दीड तासात माणसाचा मृत्यू होऊ शकतो. त्याच्यामुळे असले साप जर कोणाला चावले तर कृपया कुठल्याही बाबा किंवा भगत त्या चक्करमध्ये न पडता जितक्या लवकर होईल तितक्या लवकर जवळच्या सरकारी दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचे प्राण वाचवता येतील. द्या बरणी.
धर.
अगरबत्ती ना, अगरबत्ती
अगरबत्ती ए ओ अगरबत्ती आणते का?
होय पडा. ये तो इससे हो जाएगा.
अरे मंदिर है ऑफिस सामने देख अगरबत्ती दिसी बंद कर दो.
नहीं, उससे नहीं होगा. स्टॉप करूंगे बेटा.
हाँ.
Audio Jungle.